नमस्कार मंडळी, आज आम्ही हनीला घेऊन आलोय माडगुळे या गावात. हो, तेच ते माडगुळे, गदिमांचं माडगुळं. हा आहे बामणाचा पत्रा. गदिमांनी त्यांचं बरंचसं साहित्य इथं लिहिलं होतं. इथं आल्यावरती आम्हाला गदिमांचे काही फोटोज आणि फ्रेम्स दिसले. आमच्यासोबत एक काका आले होते. त्यांच्या वडिलांनी गदिमांसोबत काम केलं होतं.
इथं इथं बसून लिहिले.
कुठलं सॉन्ग लिहिलंय?
नाचरे
सगळ्यांचं आवडीचं आहे का नाही ते? कोणी लिहिलंय ते?
ग.दि. माडगूळकर.
हा, इथे बसून लिहिलंय. काकांनी सांगितलं का नाही आता?
इथे इथं बसून लिहिले त्यांनी सगळे. जेवढे त्यांचे लहान गीतं बा बालगीतं आहेत ते सगळे इथं लिहिले सगळे. आणि हे घर म्हणजे आता ते पहिलं ते माडगुळकर असतानाच हे त्यांनी तयार केले. आता हे लाकूड कशाचं आहे मग आपल्याला काही कळत बी नाही.
हां हां हां.
ते त्या काळात मती नावाची वनस्पती होती, म्हणजे झाड असायचे, ते मतीचं लाकूड आहे ते.
हम्म, हम्म.
म्हणजे त्याला कीड लागत नाही, काय नाही. आता कितीतरी वर्ष झाली त्याला, तर अजून काय सुद्धा नाही.
तसंच आहे.
वर्षातून एकदा त्याला जवसाचं तेल द्यायचं.
या ठिकाणी हनीला घेऊन जाण्याचा आमचा उद्देश एवढाच होता की आपल्या मातीमध्ये जे महान कलावंत, साहित्यकार होऊन गेले ते आपल्या मुलांना माहिती पाहिजेत. त्यांची ओळख आपण आपल्या लहान मुलांना करून दिली पाहिजे. तुम्हीही तुमच्या लहान मुलांना या ठिकाणी घेऊन जावा आणि त्यांना सांगा गदिमा कोण होते ते.